मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. बघा, लाडक्या बहिणींसाठी मोठी बातमी आहे, मोठी बिग अपडेट आहे. तुमचा जो मे महिन्याचा हप्ता आहे तो कधी जमा झालेला आहे बघा, आणि जून महिन्याचा हप्ता कधी येणार आहे त्याबाबत मोठी अपडेट समोर आलेली आहे. तर बघा, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी काय माहिती दिली, उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काय महत्त्वपूर्ण माहिती दिली, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एकच रिक्वेस्ट आहे, अजूनपर्यंत आपल्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना मे महिन्याचा हप्ता कधी येणार याचा प्रश्न सातत्याने विचारला जात होता, परंतु या प्रश्नाचं उत्तर आता मिळालेलं असून बहुतेक बहिणींना मे महिन्याचा हप्ता आता जूनमध्ये मिळालेला आहे. गेल्या वर्षी जुलै दोन हजार पंचवीस रोज चोवीस रोजी महाराष्ट्र सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली. या योजनेअंतर्गत आर्थिक दुर्बल घटकातील महिलांना दर महिन्याला दीड हजार रुपये देण्याचे आश्वासित करण्यात आले होते. त्यानुसार ऑगस्ट महिन्यापासून हा लाभ पात्र महिलांच्या खात्यात जमा करण्यात आला. ऑक्टोबर आणि ऑक्टोबर महिन्यापर्यंत सरकारने या जो लाभ जमा करण्यात आलेला आहे त्यात बघा, ऑक्टोबर महिन्यापर्यंत सरकारने या योजनेसाठी महिलांना अर्ज करण्याचे आवाहन केले होते. त्यानुसार आतापर्यंत बघा त्यानुसार आतापर्यंत कोट्यवधी महिलांनी या योजनेस योजनेसाठी अर्ज भरलेले होते आणि पात्रही झाले होते. एप्रिल महिन्यापर्यंत महिलांना दहा हप्त्यांचे पैसे मिळाले आहेत, तर मे आणि महिन्याचा अकरावा हप्ता महिलांच्या खात्यात जमा झालेला आहे. बघा, अनेक ज्या महिला आहेत त्या पात्र महिलांच्या अर्जांची छाननी प्रक्रिया सुरू करण्यात आली असून यामधून जवळपास लाखो सरकारी कर्मचारी महिलांचे अर्ज बाद करण्यात आलेले आहेत. बघा, तर विविध योजनांचा जो आहे विविध योजनांचा लाभ घेणाऱ्या महिलांनाही अपात्र करण्यात आलेलं आहे. या छाननी प्रक्रियेतून यशस्वी ठरलेल्या पात्र महिलांच्या खात्यात दीड हजार रुपये जमा केले जात आहेत. बघा, मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी खुशखबर आहे. अजून ज्या लाडक्या बहिणी आहेत तर त्यांना यामधून असून जवळपास लाखो सरकारी कर्मचारी महिलांचे अर्ज बाद करण्यात आले आहेत आणि विविध लाभ घेणाऱ्या महिला ज्या आहेत तर त्यांचासुद्धा अर्ज छाननी प्रक्रिया मोठ्या प्रमाणावर सुरू आहे. मोठ्या प्रमाणावर अर्ज छाननी प्रक्रिया ही सुरू झालेली आहे आणि लवकरच त्यांना पण जो लाभ दिला जात होता तो त्यांना त्यांचं नाव कमी केलं जाणार आहे बघा लाडकी बहीण योजनेमधून. तर बघा, अशा प्रकारे लाडक्या बहिणींसाठी ही सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे, व्हिडिओला अनस्किप करू नका. अतिशय महत्त्वाची नवीन आणि लाडक्या बहिणींसाठी सर्वात मोठी गुड न्यूज आहे असते, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत चाला ताईंनो. आणि जर तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. तर बघा, लाडकी बहीण योजनेअंतर्गत तुम्हाला आपल्या चॅनलवर अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती पाहायला मिळत असतात, त्यामुळे तुम्ही आपले व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघत चाला ताईंनो.
जर तुम्हाला काही शंका असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. असेच नवनवीन व्हिडिओ आणि लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. तुम्हाला एकच रिक्वेस्ट असते की तुम्ही जास्तीत जास्त या व्हिडिओला पूर्ण बघत चला. आता बघा, ज्यांनी ज्यांनी आधार सीडिंग केले नसेल बँक खात्याशी, बँक खात्याशी तुमचे आधार जे आहे ते अपडेट करून ठेवा, मोबाईल नंबर अपडेट करून ठेवा, तर तुम्हाला जो उर्वरित हप्ता आहे तो जून महिन्यामध्ये मिळणार आहे. बघा, संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून देत असतो, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. आणि जर ज्यांना ज्यांना काही शंका असेल ते कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. लाडकी बहीण योजनेअंतर्गत तुम्हाला आपल्या चॅनलवर अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती पाहायला मिळत असतात, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. आणि जर तुम्हाला काही शंका असेल तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. असेच नवनवीन व्हिडिओ आणि लेटेस्ट माहिती बघण्यासाठी आपल्या चॅनलला तुम्ही पटकन सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. एवढीच तुमच्यासाठी रिक्वेस्ट असणार आहे. जास्तीत जास्त या व्हिडिओच्या माध्यमातून लाडक्या बहिणींसाठी नवीन अपडेट आणि नवीन माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असेल. ठीक आहे, तर भेटूया ताईंनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्ससह. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.